तुम्ही कसं तर हे चुकीचं आहे का नवनीत राणाला त्याच कार्यालयातून कारभार करण्याची मुभा होती आणि बळवंताला नाही तर हा पक्षपात आहे आणि करू नये कलेक्टरने तरीसुद्धा राजकारण डोक्यात ठेवून काम करू नये एवढ्याच अपेक्षा आहे आणि असा पक्षपात जर कलेक्टर खुद करत असेल तर ते चुकीचंच आहे त्याचा आम्ही निश्चित करतो आणि बळवंतराचं आम्ही अभिनंदन करतो मला सांगा जिल्हाधिकारी हे कुठेतरी भाजप नेत्यांच्या दबावात काम करत आहे पक्षपात करत आहे तुम्हाला वाटते काय नाही तिथं आता असं होत असेल तर चुकीचं आहे त्यांनी करू नये कारण कलेक्टरसारखा का, हा अधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी आहे निःपक्ष काम करावं त्याला तेवढी पावर आहे आणि मग पावर असताना नावनीत राहना ते कार्यालय वापरत होती आणि बळवंताला ते वापरू द्यायचं नसतं तर मला वाटतं त्या कलेक्टरवरही कारवाई झाली पाहिजे त्यांना मला वाटतं सूचना का राज्य सरकारने दिल्या पाहिजे भाजपचे खासदार आहे त्यांना तो कार्यालय देण्याचा खाड जो आहे भाजपचा होता म्हणून हे राजकारण केलं जात असल्याचं ते कार्यालयाची प्रथा अवघ्या महाराष्ट्रात कुठं नाही आहे इथं ते सुरू झाली तर आता ते चालवावं लागेल एक तर सुरू करायला पाहिजे होती कलेक्टर ऑफिसमध्ये खासदाराचे कार्यालय महाराष्ट्रात कुठंच नाही इथे आहे आता नवनीत राणांच्या त्या आग्रह असतं त्यावेळेस ते निर्माण झाला अडसूळ असताना झालं आता ते कंटिन्यू द्यावं लागेल ना तुम्हाला ते राज्यसभेसाठी नाहीच आहे बोंडे त्याचं म चांगलं कार्यालय बांधू शकतं ना भाजपला काही पैशाची थोडी कमी आहे चांगलं कलेक्टर ऑफिससमोरची जागा घ्यावं तीन मजली कार्यालय बांधावं वरते बोंडे बसल मदत आमदार बसेल खाली अधिक जनता बसेल असं चालू ठेवा म्हणा पालकमंत्रीसुद्धा दौऱ्या वाढते पालकमंत्र्यांना पालक वारंवार यशमंत्री ठाकूर आणि बळवंत वानकडे विनंती तुम्ही चाब्या द्या नाही तर ता, आम्ही कुलूप तोडू पालकमंत्र्यांनी यामध्ये मध्यस्थी तेव्हा ते ते केली नसेल कुलूप तोडायची वेळ आली नसते मला वाटतं पालकमंत्र्यांनी सूचना सरळ सरळ दिल्या पाहिजे काही गोष्टी मोठ्या नेत्यांनी मोठ्यासारखं वागणं फार गरजेचं असतं आज कार्यालयावरून कार्या का जो आहे तो मोठा राडा झालेला आहे बळवंत वानखडे यांनी चक्क कुलूप कार्यालय ताब्यात घेतलेला आहे काय तुमची प्रतिक्रिया मला असं वाटतं का कलेक्टरने ती कॅबिन द्यायला पाहिजे होती कलेक्टरनं असा पक्षपात करू नये एका खासदारासोबत अशा प्रकारचा जिल्हाधिकारी वागत असेल तर त्याचा आम्ही निश्चितच निश्चित करतो आणि अशी वेळ खासदाराला येत असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आणि बळवंतांनी जे केलं त्याचं आम्ही समर्थन करतो करते बोंडेंना आता मला समजत नाही एवढा मोठा माणूस असं का वागतं आहे भेटायला लागेल त्यांना भेटून आम्ही समजून सांगू ते एका दिवसात एकाच दिवसासाठी अर्ध्या दिवसासाठी येते तर तोडगा कसं काढणार ते एक दिवस मुक्कामी आले पाहिजे पालकमंत्र्यांनी दोन तीन दिवस तर मुक्कामी असाले पाहिजे आता तेच तर मी पहिले म्हटलं ना पक्षपात जर करत असेल कलेक्टर आणि असं वागत असेल तर चुकीचंच आहे कलेक्टरांनी निपक्षपणे वागलं पाहिजे नवनीत राणाला कॅबिन आहे बळवंताला देत नसेल तर मला वाटतं याचा अर्थ काय निघत आहे कलेक्टरला समज द्यावी सरकारनं